पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
जत तालुक्यातील एका नामांकित आश्रमशाळेत मुख्याध्यापकानं अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केला. सनमडी येथील असणाऱ्या नामांकित आश्रमशाळेमध्ये हा प्रकार घडलाय. या प्रकरणी आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाला सनदी पोलिसांनी अटक देखील केली आहे. विनोद जगधने असं या अटक करण्यात आलेल्या मुख्याध्यापकाचं नाव आहे. 18 एप्रिल रोजी सनमडीमधल्या नामांकित आश्रमशाळेत मुख्याध्यापक असणाऱ्या विनोद जगधनेकडून विद्यार्थिनीचा विनयभंग करण्यात आल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर संबंधित मुख्याध्यापकाकडून पीडित अल्पवयीन मुलीला सदर प्रकार कोणास सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. दरम्यान आश्रमशाळेला सुट्टी लागल्यानंतर पीडित मुलीनं घरी आल्यावर आपल्या पालकांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर संतप्त झालेल्या पालकांनी आश्रमशाळेतल्या मुख्याध्यापकाला जाब विचारत बेदम मारहाण देखील केली होती. त्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला होता. मात्र नामांकित आश्रमशाळा असल्यानं सदरचं प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पण काही पालकांनी याबाबत आवाज उठवल्यानंतर इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून आश्रमशाळेची चौकशी करण्यात आली. अखेर या प्रकरणात मुख्याध्यापकाच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुख्याध्यापक विनोद जगधने याला अटक देखील करण्यात आली आहे. नराधम मुख्याध्यापकाकडून आणखी मुलींचं लैंगिक शोषण केल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला असून याबाबत तक्रार देण्याचं आवाहन उमदी पोलिसांकडून करण्यात आलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.